तोंडोली गावच्या शिरपेचात मानाचा तुरा, श्री राजेंद्र रामचंद्र मोहिते यांची PSI पदी भव्य बढती. तोंडोली गावचे सुपुत्र श्री राजेंद्र रामचंद्र मोहिते यांची उरण ईश्वरपूर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षकपदी बढती झाल्याने संपूर्ण तोंडोली गावासह पंचक्रोशीत आनंदाचे वातावरण पसरले आहे. कर्तव्यनिष्ठा, प्रामाणिकपणा आणि जनतेप्रती असलेली सेवाभावना यामुळे ही बढती त्यांना मिळाली असल्याने सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. साध्या परिस्थितीतून आपल्या कष्ट, चिकाटी आणि शिस्तीच्या बळावर श्री मोहिते यांनी पोलीस खात्यात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. पोलीस सेवेत असताना त्यांनी अनेक जबाबदाऱ्या अत्यंत कुशलतेने पार पाडल्या. कायदा व सुव्यवस्था राखताना त्यांनी नेहमीच न्याय, मानवता आणि संवेदनशीलतेला प्राधान्य दिलं. त्यामुळेच वरिष्ठ अधिकारी, सहकारी तसेच सामान्य नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आदर निर्माण झाला आहे. उरण ईश्वरपूर पोलीस ठाण्यात PSI पदी जबाबदारी स्वीकारताना श्री मोहिते यांच्याकडून अधिक सक्षम, पारदर्शक आणि लोकाभिमुख पोलिसिंग होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. गुन्हेगारीवर कठोर कारवाई करताना सामान्य माणसाच्या अडचणी समजून घेणारा अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. या यशामागे त्यांचे कुटुंबीय, आई वडिलांचे संस्कार, पत्नी, मुले आणि कुटुंबाचा पाठिंबा तसेच गुरुजनांचं मार्गदर्शन महत्त्वाचं ठरले आहे. त्यांच्या या यशामुळे तोंडोली गावाचे नाव राज्य पातळीवर उज्ज्वल झाले असून तरुणांसाठी ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरत आहेत. श्री राजेंद्र रामचंद्र मोहिते यांच्या PSI पदी झालेल्या बढतीबद्दल तोंडोली ग्रामस्थ, मित्रपरिवार, सामाजिक संस्था व विविध मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वत्र शुभेच्छा दिल्या जात आहेत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon.